नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आज आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आता आजच्या व्हिडिओत खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की 31 मे पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव होणार 6000 पार. सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की 31 मे पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता हरभऱ्याचा बाजारभाव होणार 6000 पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा. त्याचबरोबर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर नक्की लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की 31 मे पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव होणार 6000 पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही कशी आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे, सध्या सरकारकडे हरभऱ्याचा शिल्लक साठा हा किती आहे, या सर्वांचा 31 मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो आणि या परिणामामुळे मग 31 मे पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता हरभऱ्याचा भाव होऊ शकतो 6000 पार, या तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊया त्या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा भाव पातळी ही 5400 रुपये प्रति क्विंटलपासून 5800 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. सध्या सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे, कारण मागच्या वर्षी सरकारकडे फक्त 6 लाख टनांच्या आसपास हरभरा शिल्लक होता. यंदाच्या वर्षी सरकारला जवळपास अर्धा लाख टनसुद्धा हरभरा खरेदी करण्यात यश आलं नाही, कारण हरभऱ्याचा बाजारभाव सुरुवातीपासूनच हमी भावापेक्षा खूप जास्त प्रमाणात अधिक आहे.
मग अशा परिस्थितीमध्ये जर बघितलं तर मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये तफावत 100% निर्माण होणार आणि त्याचबरोबर 15 मे नंतर सरकार वाढीव दरानं हरभरा खरेदी करण्याची शक्यता सुद्धा वर्तविल्या जात आहे. मग या सिच्युएशनचा एकत्रित विचार केला तर हरभऱ्याचा बाजारभाव इथून 31 मे पर्यंत वाढणार याबद्दल कसल्याही प्रकारचं दुमत नाही. पण मग हरभऱ्याचा भाव या तेजीमध्ये 6000 पार होणार का? तर या ठिकाणी तज्ज्ञांच्या मते हरभरा हा जर 31 मे पर्यंत 6000च्या आसपास पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, कारण हरभऱ्याचं भविष्य अत्यंत उज्ज्वल आहे आणि दिवाळीपर्यंत हरभरा हा 7000पर्यंत सुद्धा पोहोचू शकतो. अशा परिस्थितीमध्ये मग हरभरा विक्री करण्याचा विचार मनात येत असेल तर आर्थिक परिस्थिती अनुसार हरभरा जर समजा 31 मे पर्यंत 6000च्या आसपास पोहोचला तर इथं हरभरा विक्री करणं आपल्यासाठी फायद्याचं ठरू शकते. पण भविष्यात हरभरा हा 7000पर्यंत पोहोचू शकतो याचाही विचार करून आपण हरभरा विक्रीचा योग्य निर्णय घेऊ शकता, ज्यामुळे होऊ शकतो आपला या ठिकाणी फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता हरभरा भाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आपणास आवडला यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मी नेहमी मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून खूप खूप आभार.